City news, वसा जनसेवेचा.
ग्रामीण भागातील 500हून अधिक लोकसंख्या असलेल्या रस्त्यांना न जोडलेल्या रस्त्यांना बारमाही रस्त्यांनी जोडणे या उद्देशानं प्रधानमंत्री ग्रामसडक योजना कार्यान्वित आहे. परंतु बुलढाणा येथील प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेच्या जिल्हा प्रयोगशाळेतील भ्रष्ट कारभारानं रस्त्यांच्या कामांचा दर्जा ढासळला असून कामासाठी वापरण्यात येणाऱ्या बांधकाम साहित्याची तपासणी न करता कंत्राटदाराला निकृष्ट काम करण्यासाठी मोकळं रान करून देत असल्याची तक्रार पुढे येत असून रस्त्याच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. पंतप्रधान ग्रामसडक योजनेअंतर्गत ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, बांधकाम विभाग मार्फत डांबरी रस्ते काम, पूल बांधकाम, सभामंडप आदी कामे केली जातात. या कामात नियमानुसार सिमेंट, क्यूब, डांबर, रेती आदी साहित्याची तपासणी पंतप्रधान ग्रामसडक योजनेच्या प्रयोगशाळेतून करण्याचा नियम आहे. तपासणी झाल्यानंतरच कंत्राटदाराला टेस्ट रिपोर्ट देण्यात येतो आणि त्यानंतर कंत्राटदाराची देयकं अदा करण्यात येते. परंतु येथील पंतप्रधान मंत्री ग्रामसडक योजनेच्या प्रयोगशाळेमध्ये अर्थपूर्ण कारभार सुरू असल्याची ओरड आहे. कंत्राटदाराकडून कुठलेही साहित्य न तपासता मोठ्या प्रमाणात पैसा उकळला जात असल्यानं कंत्राटदार निकृष्ट दर्जाचं काम करत असल्याच्या तक्रारी वाढत आहेत. त्यामुळे रस्त्यांसह इतरही बांधकामांचा दर्जा सुमार झाल्याचं चित्र आहे. City news Buldhana.